राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज थोडं आंघोळीत लघवी आणि एक नवीन प्रकारची कला तुम्हाला सांगण्याचा विचार आहे, पण ते स्टोरीच्या माध्यमातून. बाकी तुम्ही हुशार आहात, काय घ्यायचं आणि काय टाकून द्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा उपयोग हा फक्त पती पत्नींनी करायचा आहे. लफडी करायसाठी बाहेर कार्यक्रम राबवला ना तुमचं वाटलं झाल्याशिवाय राहणार नाही. आपण स्पष्ट बोलणारा माणूस आहे, कारण लफड्यामुळं लय लोक मरायला लागल्यात, लोक काय कंट्रोल होत नाही, ऐकत नाहीत. आता ही माझं <clears throat> गेलेलं दुखणं परत उलटायच्या मागं आले. ती मदत त्या बादलेल्या मुलाला दिली, तिथं पुण्याला दिली 5000. त्याचा आता रिचा आज व्हिडिओ टाकतो एक, उद्या एक टाकतो. काल पंढरपूर लय लांब आहे आमच्यापासून इथून, म्हणजे पुण्यापासून 150 बसतं, पण आमच्या गावापासून थोडं जवळ आहे 50 किलोमीटर अलीकडं. त्याच्यामुळं काल बी 300 325 रनिंग झाली. ती बाहेरची हवा बिवा. आता 2 दिवसांनी दिवाळी चालू आहे. दिवाळी होस्तोवर मी घर सोडत <clears throat> नसतो, घासा जातो सगळंच जातंय. तुम्हाला आता डायरेक्ट स्टोरीला सुरुवात करतो आणि काय विषय समजून सांगतो, इस्काटून सांगतो. उत्तर प्रदेश आणि त्या ठिकाणचं ताराकंद, ताशकंद, सॉरी ताशकंद जिल्हा आहे आणि गावाचं नाव आहे नगला पारसी. ह्या गावात घडलेली घटना आहे. घटना साधी सिंपल, तुमच्या आमच्यासारखीच, फक्त काहींनी त्याच्यात शेण खाल्ले, काहींनी चूक केली आणि पुरं वाटोळं करून झालं, पुरं वाटोळं झालं, दोन कुटुंबाचं झालं. काय विषय बघू आपण आता. प्रमोद कुमार पोरगा हुशार, गुटख्याचाच फक्त वाईट नाद, पण ते बुटन सुटन, ते जीन्सची पॅन्टन टी शर्टन, कामाला कुठं गावाकडं नाही. तिकडं गावाकडं काय दगडन माती सोडून काय नाही, खायला माग. उत्तर प्रदेश सगळ्यात मोठं राज्य आहे. काय कुठं धंदा शोधायचा असेल तर ते दिल्लीचा वापर करतात, काय मुंबईला येतात. हा, मी सगळ्यांच्या चर्चा ऐकतो. रेल्वेत सुद्धा अरे बंबई तो हमारी है अशी म्हणणारे लोक सुद्धा मी पाहिलेले आहेत, कारण तिची संख्या तेवढी आहे. पूर्वी बोकांडी बसल्यात तुम्हाला सांगतो, बसून द्या. प्रमोद कुमार हा दिल्लीला जाऊन जे होलसेलर मिल आहेत कपड्याच्या, त्या ठिकाणून कपडे खरेदी करायचा आणि एका गाडीमध्ये चारचाकीमध्ये सगळे ठासून भरायचा. डायरेक्ट जे छोटे दुकानदार आहेत त्यांना द्यायचा, मधला नफा अख्खा त्याचाच. असं आहे. गारमेंट्स इम्पोर्ट एक्सपोर्ट म्हणजे परदेशात देणे, पण इथालची इथं तो कार्यक्रम राबवायचा. सगळं जाऊन 2000ला तर मरणच नाही. हा असा हिशोब. कपड्यातलं तुम्हाला माहिती आहे, कपड्यातलं 90% लोकांना धागा सूतमधलं काही कळत नाही. माझं तर वेगळं आहे, मी कपडा पुढं टाकला ना की पहिला त्याची किंमत बघतो लेबलवर किती आहे बुवा. मग ती माग असलं की मला वाटतं ही मागाचं आहे बरं, बारीक कापड आहे. आणि स्वस्त असलं की असं म्हणायचं हे हलकं आहे, हे नको, असं माझी तरा आहे. आणि मग करत त्याच्यावर डिपेंड राहायचं, असं विषय. कधी कधी नंतर मला कळलं की ती लेबल मारतात ना, दुकानदारच मारतात कपड्याचं. कपड्याची पारख करणारी फार कमी लोक आहेत.
<clears throat> हा जो प्रमोद कुमार आहे, ह्याचं सगळं व्यवस्थित चाललं होतं. टोनगा 22-23चा झाल्यावर घरची म्हणली तारारी करून टाका, पण साकेटला साकेट शोधायला सुरुवात केली त्यांनी. योगायोगाने त्यांना एक साकेट जळून आलं आणि प्रेमवती ही सासूचं नाव आहे बरं का. ती प्रेमवती नव्हती, ही लफडावती पाहिजे होतं नाव हीच. तुम्हाला सांगतो, प्रेमवती त्याला शोभत नाही, पण नाव होतं प्रेमवती, ओरिजिनल नावं सगळी. ही सासू आहे आणि तिची सुंदर देखणी मुलगी शिवानी. 18 जसं संपलं म्हणले आता तारारी करून, पोरगी चांगली, पोरीबद्दल काय प्रॉब्लेम नाही. शे लग्न 2018मध्ये धुमधडाक्यात होऊ लागलं. आता पोरं तुम्हाला माहिती खेळता खेळता होत्यात, तसं काही विषय नाही. नको नको म्हणलं तरी होत्यात. बरंच 50-50 हजार घेऊन आबॉर्शननी पोरी पाडल्या, त्याच्यामुळे तुम्ही बरेचसे टोनगे उशी घेऊन झोपत्यात, त्यांना पोरगी मिळाणार, हेच कारण आहे त्याला. आपला माणूसच माणसाच्या बोकांडी बसलाय सध्या. हा हिथं विषय असं झाला की लग्न झालं, लग्नानंतर 5-6 महिन्याचा कालावधी गेला बा. साधं गणित आहे, ह्याला एवढी भारी बायको मिळाली, सगळं व्यवस्थित चाललंय. 15 दिवसांनी महिन्यानी चक्कर मारायचा घरी, मग 1-2 दिवस येत असन, 5-6 शॉट टाकून परत जात असन, त्याचं आतलं गणित असतं ही. पण काय टेन्शन होतं का, हक्काची बायको होती काय होती, सगळं व्यवस्थित चाललं होतं. माणसाला चांगलं सोसत नाही लय. हा माझ महिना तवाच 4 पैसे आलं की, हा विषय महत्वाचा आहे. आणि त्याच्यामध्ये बी ह्याच्या समजा जावायच्या ह्या प्रमोद कुमारच्या डोक्यात नसलं तरी किंवा बोलणं, फोन याच्यामधून काही व्यक्ती तुम्हाला सुद्धा अट्रॅक्ट करू शकतात, ध्यानात ठेवा, त्याच्यातून सावध राहायचं. शे कोण व्यक्ती अट्रॅक्ट करणारी लांबची नव्हती, तिची सासू प्रेमवती, त्या प्रमोदची सासू प्रेमवती लफडावती होती. लफडावतीने काय केलं, या पाहुणचाराची संधी द्या, आज चिकन बनाएंगे, अपना ही घर समझो, आप क्या दूर के हो क्या, लय लाख लफडी असते त्याच्यामध्ये. आधी आता घर बी असं होतं, दिल्लीतून निघाल्यावर बायकोकडे जाण्याऐवजी मध्ये सासूचं घर होतं, त्याला इलाज नाही. आता सासू आधी बायको नंतर, ती गेलं बा, जग्यात घेतला जग्यात सासूने त्याला. बरं बाई कमी नाही. आता कसं होतं, 18ची बायको आहे, 38ची सासू असती, 20 वर्षांनी मोठी. काहीच जुन्या काळात थोडी लग्न लवकर व्हायची, 16व्या वर्षी बी पोर होऊ शकते. 35ची सासू, 35, 30 ते 40ची बाई म्हणजे वासनांच्या नजरेत बर्फी, असा विषय असतो. हा सगळं कसं ओके, सही मामला, टकाटक मामला. आणि ज्या बाईच्या डोक्यात काय नाही, ही बाई आपल्याच पोरीचा प्रपंच उद्ध्वस्त करायला निघाली होती, ही लफडावती. कारण तुम्हाला सांगतो, बऱ्याचशा बाया काय करतात की कन्यादान, ज्या दिवशी कन्यादान झालं ते कन्या तुम्ही दान केली या, तिच्या संसारात डवळाडवळ करायची नाही, साधा मुद्दा आहे.
ती सासू लग्न झाले तरी ती पोरला कुठे आहे ग, काय खाल्लं ग, काय काम करते ग? मग ही म्हणली ना, अगं पाहुणे आले ते लय भांडे पडल्यात, भांडे घासते. आणि काय रोग येतो का मग सासूला थोडी मदत करू लागायला? हा? माझ्या लेकराला किती ते त्रास देतात, याच्यामुळे प्रपंच तुटतात. तुम्हाला सांगतो, काही असे आहेत बाय पोरीची खोड कधी बघणार नाही ती. हा, ती 9ला उठणार, कवा काय कवा अंगण जाडणार, कवा तुळशीला पाणी ओतणार, कवा पाणी ठेवायला ठेवणार. 9ला 9:30ला कपाटात काहींच्या तुम्हाला सांगतो कुरकुरेत 2-2 हजाराची आहेत. मला वरचं खायला लागतं, माझी पोरगी मी लाडात वाढवली. सासू बेठायली तो 2-2 हजाराचं नुसतं सामान घेऊन येते. ही परिस्थिती आहे समाजाची. त्याच्यामुळं आपल्या मुलीचं ज्यावेळेस कन्या दान होतं ती दान केली आहे, तिच्या संसाराच्या डावळाडावळ करायची नाहीत. हा, पोरीने घरात भांडणं झाली की माझ्या मम्मीलाच फोन करते, मम्मीला मम्मी येतीच, ह्याच्याकरता असं केलं, आम्ही लग्न केले का, हे केले का, त्या सासायला सासू जावाला एवढ्या शिव्या देणार की जावायचं निम्मच केस राहणार, निम्म उडून जाणार. काय करणार ते, असा विषय असतो. त्याच्यामुळं कन्यादान केले की मुलीच्या प्रपंचा डावडावळ करायची नाही. ही सासू थोडी वेगळी आहे, ती लफडावती. लफडावतीने काय केलं, मुलीच्या संसारात प्रपंच, मुलीचा जो नवरा आहे त्यालाच जग्यात घेतला. हा, आणि ती दिसायला बी मुलगी देखणी म्हणल्यावर आई आई देखणी असणार, प्रश्न नाही. ही बर्फी, ती जिलाबी समजा, ह्या बर्फीच्या नादी हा जावाय लागला बुवा. आता त्याच्यामध्ये विषय असा आहे, थोडा कलेच्या दृष्टीने पाहिलं, आता हे सगळं पुरातन आहे, हे सगळं जुनं आहे, पण ही म्हणजे समजा तुम्हाला सोपं करून सांगतो थोडं, एखादा धंदा आहे, धंद्यातल्या लय कानाकोचा असतात बघा, कशा चहावाल्याचा वेगळं, प्रत्येक धंद्याची एक टेंडन्सी ठरलेली, फळ विक्रेत्याची वेगळी, किराणा दुकानदाराची वेगळी. किराणा दुकान हा असा विषय आहे की त्याला भांडवल सगळ्यात जास्त लागतं, 5 लाखापेक्षा जास्त. किराणा दुकानदार हा कधी रागीट उर्मट अशा स्वरूपाचा असतो, कुठलाही धंदा बघा, ही दोन दुश्मन आहेत त्याचे. त्या गिरायकाशी प्रेमाने बोला, भले तू 2 रुपये तिकडे जास्त लाव, पण प्रेमाने बोलला, वाकून राहिला तरच त्याचा मेळ ती गिरायक परत तिथं येतं, नाही तर ते एकदा घेतो जाळ झाला तर 100 दुकानं आहेत, ही टेंडन्सी. तसं लफड्याची किंवा अनैतिक संबंध आणि ही वासना ही वर्ष म्हणजे अनादिकालापासून त्याच्यातून उत्पत्ती, ती एक पवित्र भावना आहे, त्याचं लोकांनी पार वाटोळं करून टाकले सध्या. हा, आणि मोबाईलने इतका सपोर्ट केला, इतका सपोर्ट केला आहे की कळतच नाही. तरी ते ॲप आले म्हणून बरेचसे लफडे कंट्रोल झाल्यात, <clears throat> पण त्याच्यामध्ये वाढ सुद्धा लई झाली आता. खून, हत्या, मारामाऱ्या ह्याच्यात वाढ झाली. विभक्त राहणे, 498 टाकणे, प्रपंच तुटत्यात. 10 पैकी 7 प्रपंच व्यवस्थित होत्यात, नाही तर 3 प्रपंच तुटत्यात अक्षरशः. कोर्टात प्रचंड केस पेंडिंग आहेत, त्यातून दडा घ्या. ह्या सासूनी डोकं काय लावलं, एक अशी एक वेगळी कला आहे, तुम्हाला सांगतो की ही कला पुरुषाच्याकडे त्याचं कामच नाही काय. बघा ही जग किती विचित्र आहे. ह्या आतल्या ज्या कानाकोचा आहेत ना, ह्या तुम्हाला मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या समजून सांगणार आहे. ही कला त्या स्त्रींनीच अवलंबायची आहे, पुढाकार तिने घ्यायचा आहे. फक्त ते कसं असतं वातावरण, तुम्हाला आता थोडी काटून सांगतो मी, तुम्हाला कळन की प्रत्येकाचा एक दिवस ठरलेला असतो, हे तर तुम्हाला माहिती आहे. किंवा काही रोज, काही 2 दिवसांनी, नवीन नवीन तर गोष्ट वेगळी आहे. ह्याच्यामध्ये धोकासुद्धा असतो, पण एकदाच संबंध किंवा एकदाच पहिले 100 रन त्याच्यावर थांबलं तर सगळ्यात उत्तम. काही जण सेकंड इनिंग, थर्ड इनिंग, तुम्हाला सांगतो तिसरी आणि चौथी इनिंग जर काढायचा प्रयत्न केला तर शरीर हे असं बनवलेलं आहे पुरुषाचं की शेवट शेवट त्या वीर्यामध्ये रक्ताचे अंश येतात. ही फार भयानक आहे, लोकांना सांगतो, फार भयानक आहे. पण ते जास्त स्टॅमिनासाठी त्यात गोळ्या बिळ्या इतक्या भयंकर, हार्टबीट भयंकर वाढतात. आणि एक निष्णात डॉक्टर सुद्धा माझ्या संपर्कात आहे. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक नसावा, ध्यानात ठेवा. हिथं म्हणजे ही जी कला आहे ही थोडक्यात ज्यांना त्यांना माहीत असतं बा आपल्याला समजा ही. मग आता इंग्रजी बिंग्रजी बोलणारी असतात, ती उच्च शिक्षित असतात, लाख लाख 2-2 लाख पगार असतो, ते थोडं त्यांचं कम्युनिकेशन असतं, त्यांचं बोलणं असतं. ते काय करतात, आज माझा मस्त मूड झाला आहे असं नवरा म्हणतो. स्वयंपाक करत असताना संध्याकाळी ड्युटीवरून आल्यानंतर 7 वाजताच म्हणतो. त्याने स्माईल करून उत्तर दिलं की होकार असतो. रिलेशन कधी बनतात, 9ला 10ला समजा 10 वाजता, त्या 3 तासात ती मेंटल दृष्ट्या केपेबल होते ना, हा पण केपेबल होतो. बघा ही विषय कसा आहे की नाजूक विषय हा. काही गावाकडचा कार्यक्रम थोडा वेगळा राहतो, काही एखादा गोरामागचा असतो, एखादा दाऱ्यामागचा. दाऱ्या म्हणजे खोरं दार देणे, काही ट्रॅक्टरवर वाळवणार असतो. काय शेंचं शिक्षण नसतं, शे डायरेक्ट घुसायचा प्रयत्न करतात. असं आहे काय नाही, हे आपलंच आहे बुवा, चलून द्या डायरेक्ट, आज ओके आज करायचं. बऱ्याच आणि त्याचं ह्यांचं कम्युनिकेशन नसतं. मग त्यांना जी भाग्यलक्ष्मी बायको असते ती कशा स्वरूपात मिळते माहिती आहे, कशा रूपात मिळते, हे असं आहे बघा. काय करणार आता, ह्याच्यात सुधार झाला पाहिजे. पती पत्नीचे संबंध जेवढे मधुर आणि चांगले होईल तेवढं तुम्हाला सांगतोय घटस्फोटाचं प्रमाण कमी. एकमेकाला समजून घ्यायला तयार नाही. अहंकार, इगो पुरुषाच्या मनातलं आहे, हे थोडा कमी केला पाहिजे. चुका दोन्ही बाजूने असतात, ध्यानात ठेवा.
एक स्त्री एखाद्या पुरुषाला किंवा आपल्या नवऱ्याला अशा प्रकारे बांधू शकते. बंधन तुम्हाला माहिती आहे का? आता हे समजा बंधन आहे बागलामुखीच, हे बंधनच वाईट शक्तीपासून दूर राहण्यासाठी. तसं ती बंधनात ठेवू शकते. एका स्त्रीला, एका पतिव्रता स्त्रीला असं वाटतं की आपला नवऱ्याने आपल्याशिवाय इतरांशी कुणाशी त्याचं जे प्रेम आहे ते आपल्या व्यतिरिक्त दुसऱ्याशी शेअर करू नये, दुसरी सवत आणू नये, बाहेर लफडं करू नये. तिचा आत्मा जळत असतो तिला तळाने. मग बाई तुझी पण जबाबदारी आहे की नवरा हा घट्ट राहिला पाहिजे, एकनिष्ठ राहिला पाहिजे आणि आपलाच बनून राहिला पाहिजे. ही तर ओके. त्या दृष्टीने ती स्त्री, मी त्यामुळं सांगितलं की हे स्त्रियांनी करावं लागतं. आणि तुम्हाला खरं सांगू का, पती पत्नीचं नातं एवढं गठ्ठ आणि आई वडिलापेक्षा जवळचं मी म्हणतो, बहिणी बाळांच्यापेक्षा जवळचं आहे, काकी आत्या मावशीपेक्षा जवळचं आहे. याचं कारण म्हणजे दोन जीव वयात आल्यानंतर ते मरेपर्यंत एकनिष्ठ राहतात. 40 ते समजा 80 जगले तर 60 वर्षाचा प्रपंच म्हणजे थोडी गोष्ट आहे का? 60 वर्ष कशाला म्हणतात? आपलं तर वय सुद्धा नाही तेवढं, इथून पुढे जगणार बी नाही तेवढी माणसं. इतकं महत्वाचं आहे. पुरुषाने कधीही स्त्रीला आजारपणात एकटं सोडायचं नाही. दुखत आहे ना, जातोय बापाकडं, हो नीट नियम माघारी, प्युअर वा नाही नालायक अवलाद म्हणायचं, ही ध्यानात ठेवा. तिच्या आजारपणात तिची काळजी घेणं काम आहे का? तर ह्याला समजा हे गमेलात हागायची पाळी आली, उद्या पडला जाडला काय, नाईन्टी जॅज झाली, गाडीची खुपडी फुटली आणि याची खुपडी फुटली, तर ती साथ देते ना. सगळी सफरचंद घेऊन भेटणार, पण पत्नी हागणं मुतणं काढणारच आहे ना. नातच तसं आहे. शेची जाणीव ही कमी जाईल लोकांच्या पण, त्याच्यामुळे घटस्फोटाचं प्रमाण वाढलं. टावेल इथंच का ठेवला याच्यावरून सुद्धा घटस्फोट मागणारे लोक आहेत. ॲडव्होकेट आपल्या संपर्कात आहेत बरेच. काय त्याला काहीतरी कारण तर असावं ना. आणि कायदा कसा आणि काय बनवलेला आहे तुम्हाला पण माहिती. काय चलत नाही गाड्याचं, आयुष्यभर कमावलेलं द्यावं लागतं दुसऱ्याला. स्त्रीने पुरुषाला जवळ घेण्यासाठी ही जी लीलावती आहे, ह्या लीलावतीने एक टेक्निक अवलंबली. तुम्हाला सोपं करून सांगायचं म्हणजे ती स्त्रीच करू शकते, पुरुष एकनिष्ठ राहायला पाहिजे. त्याच्यासाठी खड्डा माहिती आहे का तुम्हाला? खड्डा खड्डा कळत नाही. खड्डा म्हणजे आपल्या इकडे एक बारगाडी आहे, इकडे एक बारगाडी आहे, ते वरचे अवयव सोडून द्या गडीवर, शेत इकडे बारगाडी इकडे बारगाडी, ह्या ही मध्ये ते खड्डा असतो बघा, हा गड्याला असतो, कुसाट म्हणतो आपण त्याला. त्याच्यात बुक्की बिक्की जर कुणी मारले तर लय भयंकर वेदना होत्यात. खड्डा त्या स्त्रीने स्वतःच्या नवऱ्याला, नवऱ्याचं नाक त्या खड्ड्यात गेलं पाहिजे अशा प्रकारे त्याला जवळ घ्यायचा. अर्थात ब्लाऊज काढून किंवा गुंड्या सोडून, असं एक प्रकार आहे. ह्याच्यात काय होतं तुम्हाला सांगतो. हे आतले जे मेंदून त्याचे ह्याच्या पाठीमागं सायन्स आहे, ध्यानात ठेवा. संप्रेरक आहेत ना, आणि एवढं डिटेलमध्ये सांगितलं पाहिजे. हिंदीमध्ये सांगतात, आपल्याकडे सांगतच नाही लोक. आपल्याकडे नुसतं बस संपला विषय आपला, कार्यक्रमच खालाच आपला. आपण मागं नाही राहायचं कुठं, आपण सज्ञान व्हायचं, जाणकार व्हायचं. त्या खड्ड्यात नाक घातलं ना, जवळ घेणे, थोडक्यात जवळ घेणे, एका पतिव्रतेने आपल्या पतीला जवळ घेणे, त्याला अशा सुखद तो ऑक्सिटोसिन रिलीज होतो त्याचं मेंदूतून. मग तेवढी जीव लावून नंतर तुम्ही तुमची कामक्रीडा करू शकता. फोरप्लेचाच भाग येतो, पण त्याला पुढाकार स्त्रीने घ्यावा लागतो, पतिव्रता स्त्रीने घ्यावा लागतो. इतकी ती जर जीव लावत असेल तर तो कनेक्ट मेंटली इतका कनेक्ट होतो आपल्या बायकोशी. तर मग बायकोशी कनेक्ट झालं म्हणजे आईबापाला तो फट्या घालून बावाला बाजूला काढायचं ह्याचा अर्थ घेऊ नका असं. हा, ती म्हणून ती ऐकते, पार ती येडच होते पार, ध्यानात ठेवा. याचा संबंध डायरेक्ट शास्त्राशी आहे. त्याला इतर ठिकाणी जर आकडा टाकायला लागल्या दुसऱ्या बाया, वाईट बाया असतात, ऑफिसमध्ये असू शकतात, कामाला जाणाऱ्या कामाला येणाऱ्या असू शकतात, बळच बोलणाऱ्या हसणाऱ्या असू शकतात. त्याला प्रलोभन आहेत ना बाहेर, पुरुषाला घराच्या बाहेर काम करावं लागतं. तो एकाएकी त्या बायकोशी गद्दारी करत नाही हे मला म्हणायचं. हा, पण बाई जर तोंड दाखवून असं ना असं मेल्यावाली पडली ना, नवरा गेला म्हणायचं. आणि मग त्याच्या नावाने बस ठाणा ठाणा बोंबलत मनगाटावर चुना घालून. ह्या लीलावतीने त्या खड्ड्यात नाक घातलं बा, जावायचं ओकेच कार्यक्रम. जावाय झाला कनेक्ट, जावाई कनेक्ट झाल्यावर तिथून सुट्टीला निघाला 8-10 दिवसांनी की आधी सासूकड, आधी बर्फी मग जिलाबी, कधी मागून मागून तर असं व्हायला. आणि 6 महिन्यात रिलेशन चालू झाले त्यांची, सासूची जावायची. तिथून आला की आधी 2-2 3-3 दिवस तिच्याकडे मग कामाला राहायचा, कपडे आणायला जायचे, काहीतरी शॉपिंग, पैसा असल्यावर तुम्हाला माहिती आहे. आणि शॉपिंग किती करायची बघ, 500 700 1000 रुपयाची. तिकडंच नंतर लॉज बघायचा, तिकडेच खड्डं बघायचं, खड्ड्यात पडायचं. हा, आला घरी, गडी गुतावला. त्या प्रेमावती, प्रेमवती म्हणलं नाही पाहिजे त्याला, ती लफडावती जी आहे त्याला 2 पोरं होती, प्युअर इडी. काही अशी असतात की फक्त बाहेर सोडायचीच नाही. कुत्रं बघा जी फिरणार आहे ना, ती कुत्र्या चौदाताने अटॅक करता, त्याचं कान बिन तोडून टाकीत, लढायची माहिती असती, ती फिरतीवरच असतं. पण घरी जी बांधून ठेवलेले का ती ह्या जागची जागा येवले करणार, पण कुत्र्याने एखाद्या मरतुकडा जरी अटॅक केला ती माघारी पडते, लढू शकत नाही. सेम तशा प्रकारे त्याला गलुली म्हणतात, बोकडाला येतात बघा मागं, एक बिनकामाचा अवयव असतो गलुली, किंवा 5 बोटं एक 6वं बोट असतं, त्याचा काही उपयोग नसतो, त्याला म्हणतात गलुलं, बिनकामाची पोरं. अशी पोरं होती बिनकामाची. फक्त जगळं सगळं काय असेल ते आईच, आईच्या जीवावर जगणं, आईच्या जीवावर आईश करणं, आईच्या जीवावर माच करणं, अशी गलुली 2. आई म्हणली ही आपल्याला ती म्हणन ती ते ऐकणारी.
6 महिन्यात पहिल्यांदा ह्या प्रेमवती लफडावती हिच्या नवऱ्याला संशय आला. सारखंच काय ग बाहेर जायचं असतं, साडीची पिशवी बाई घेऊन येते पण जाताना लय नटून जाते, या चांगली साडी घालून जाते, एवढी तर मला माझ्या संग सोडून नटली नाही कधी. माणूस काही येडं नाही, सगळे बोळ्यान दूध कोण पित नाही आज. त्याला म्हणलं जावायचं आणि हिचं काहीतरी आहे बुवा. हा, त्यांनी दिल्याशिवाय एक दिवस दावायला कचकून तिकडं पोरगी दिली ना तिकडं जायचं, इथे यायचं नाही. हिला आला राग. लफडावतीने 2 पोरांना गलुल्यांना सांगितलं हाणार याला, काढला हाताखालून म्हातारा. ती म्हातारा येऊन मिळालं इकडं. ती जी मुलगी दिली होती आणि तिचं नाव आहे शिवानी. शिवानीला सगळं सांगितलं, तुझ्या आईनी तुझा नवरा फेतावला आहे. बघा या कलियुग आहे, इकडं सगळं ऐकाय मिळणार. तुझा नवरा फेतावला आहे, त्याला तिकडे येऊन देऊ नको, तुला जे काय करता येईल ते तू करते. यासाठी 2 मुली तिच्या पादरात, एक 2.5 वर्षाची, एक 6 महिन्याची मुलगी. त्या पोरीला सांत्वन करायला शिवानीला तिचं सासू सासर, बाई तू समजून सांग, तू आमचीच आहे. ती चांगलीच होती, सासू सासर चांगली, शिवानी चांगली, पण ही सासू मात्र लई अंगराट. अशीच भांडणं झाली, सगळ्यांनी समजून सांगितलं, तात्पुरते हा मानायची, मागलं पाडं पुढं, अशी गमत. कालावधी गेला बराचसा, पण यांचं लफडं काय तुटाना. तारीख उजाडली चालू वर्षाची, 2018 लग्न झालं होतं बघा, 5-6 वर्ष प्रपंच झाला असेल. 5 ऑक्टोबर 2025, आधी 8 दिवस सप्टेंबर महिन्यात सासराने त्या जावाईनी सासू बोलून घेतली, तिकडं रांगारांग केला असेल, काय झालं असेल. ही जी कुडणं, ही त्या मुलीचं शिवानीचं जे आतलं कुडणं आहे, हे कुठतरी मी त्यामुळे सांगतो की घरात किरकिर कामाची नाही, याचं काहीतरी होतंच, काहीतरी घटनेत रूपांतर होतं. तिला सगळं टेन्शन झालं, तिने लेकरांचा विचार केला नाही, नवऱ्याचा करा प्रश्नच नव्हता, कारण त्याला आई खड्ड्यात घालीत होती. हिला काहीही तिने तिचा माइंड ब्लॉक झाला आणि 5 ऑक्टोबर 2025 या दिवशी राहत्या घरी तिने गळफास लावून आत्महत्या केली. मग स्वतःचा पोरगा असला तरी घरच्यांनी त्यांना सांगितलं, माहेरकडच्या लोकांना, ते आले, सगळ्यांनी मिळून त्या जावयावर केस दाखल केली. जावाई गावी आलता पण ही होता फरार होता. पोलिसांनी त्यांची कामगिरी चोख बजावली. ही जी कापडं विकता याचीच कापडं बदलली आणि त्याला साधी इजार चड्डी घालून थेट तुरुंगात अटक केली. केस आत्ता स्टँड, अजून स्टँड व्हायची राहिली आहे, अजूनही केसमध्ये कोण इन्व्हॉल्व आहे का त्याचा तपास घेतात. पण आत्महत्येस प्रवृत्त केल्या प्रकरणी ह्या जावाई जे प्रमोद कुमार याच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्या जो जिल्हा आहे ताशकंद, त्या जिल्ह्यात सगळ्या न्यूजपेपरला ही बातमी प्रसारित झाली. आणि अशा प्रकारे कलियुगामध्ये हा तुम्ही, मी म्हणतो बुवा बायकोशी प्रामाणिक राहा, तुम्ही लफडी करू नका, दुनिया करू नका.
तुम्ही लफडी बाहेर करू नका, पण तुम्ही सासूपासून सुद्धा लांब राहा असं म्हणायची पाळी माझ्यावाले आज. हा, म्हणजे चांगले बरं का, चांगले असं दिवशी नाही, पण सासूने आकडा टाकला तरी त्या आकड्यात गुंतू नका, एवढं माझं मनापासून सांगणं आहे. रामकृष्ण हरी माऊली.